बदलत्या जमान्यात भावी पिढी आपल्या व्यक्तिमत्वाबाबत खूपच जागरूक असते, कारण आपली पर्सनॅलिटी आपल्या जीवनशैलीचा एक अविभाज्य घटक बनून गेलाय. मग तो पुरुष असो वा महिला, स्त्री तर स्वतःची पर्सनॅलिटी आकर्षक ठेवण्याविषयी फारच चौकस असते. त्यात वावगं असं काही नाही. मात्र चार चौघात आपलं रूप खुलून दिसावं हा त्याचा एकमात्र उद्देश. तर पर्सनॅलिटी आणि सौंदर्य यांची सांगड घातली तर जीवन जगण्यातली एक थ्रिल प्राप्त होतो. म्हणूनच याच क्षेत्रात गेल्या 10 वर्षांपासून कार्यरत असलेल्या सुषमा परदेशी यांनी टाकळी रोडवरील शंकरनगरच्या सुगंधा अपार्टमेंटमध्ये आरोही इंटरनॅशनल स्किन अँड हेअर ब्युटी clinic सुरू केलंय. या ब्युटी सलूनचं उद्घाटन माजी नगरसेविका अर्चना थोरात यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी सुचिता पवार, अनिता परदेशी, छाया छाजेड, पूनम भोर, नाझिया बेग, नुजमा चंचल उपस्थित होते. प्रारंभी संचालिका सुषमा परदेशी यांनी अतिथींचं स्वागत केलं. स्त्री ही मुळातच चोखंदळ असते. स्मार्टनेस जपताना त्या लाईफस्टाईल घडवीत असतात. म्हणूनच आरोही ब्युटी क्लिनिकनं महिलांसाठी एक सुंदर चॉईस उपलब्ध करून दिलाय. अर्चना थोरात यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी या दालनाला शुभेच्छा दिल्या आहेत.
आज टाकळी रोड येथे आरोही इंटरनॅशनल हेअर आणि स्पा स्टुडिओचं उद्घाटन नुकतंच पार पडलेलं आहे. त्याच्या संस्थापक सुषमा परदेशी ताई यांनी हे स्टुडिओ चालू केलेलं आहे. तर आजूबाजूच्या परिसरातील महिलांना मी सांगते की खरोखर त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि आपल्या जवळच हे स्टुडिओ चालू झालेलं आहे. तर सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा. ताईंना मी माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते, कारण कुठलीही महिला या कामात पदार्पण करते तर खूप स्ट्रगल करूनच करते आणि हा एक चांगला बिझनेस आहे. त्यांच्यामुळे इतरही काही महिलांना फायदा होईल असं मी त्यांना सांगते.
माझी मैत्रीण सुषमा परदेशी हिने आत्ताच आजच टाकळी रोडला आरोही पार्लर म्हणून एक ओपनिंग केलेलं आहे. तिने हेअर आणि स्किन केअरचा पूर्ण डिप्लोमा केलेला आहे. तर स्किनचा आणि हेअरचा ज्यालाही काहीही प्रॉब्लेम असेल तरी ती सॉल्व्ह करून दाखवेल. तरीही आपण सगळ्यांनी नक्की भेट देणे, तुम्हाला नक्कीच यांचा सगळ्यांचा फायदा होईल.
आरोही ब्युटी क्लिनिकमध्ये अगदी कॉलेजियन्स, तरुणी महिलांना सौंदर्याच्या एकापेक्षा एक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. व्हाईटनिंग, टायटनिंग, ब्राईटनिंग, सागी स्किन, पिलिंग ट्रीटमेंट इत्यादी सुविधा आरोहीमध्ये उपलब्ध आहेत. संचालिका सुषमा परदेशी यांनी याविषयी माहिती दिली आहे.
मला स्किन केअरमध्ये 9-10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. सो मी इकडे टाकळी रोडला शेनाई लॉनच्या ऑपोजिटला एक सलून ओपन केलं आहे. माझ्या सलूनचं नाव आहे आरोही इंटरनॅशनल स्किन अँड हेअर ब्युटी centre. माझ्याकडे आजकाल तर सगळ्यांना कसं कॉलेज गोईंग मुलं मुली असतात, त्यांना क्रस्ट, ऑइली स्किन वगैरे हे सगळ्यांनाच 10th-12thला गेले की सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम असतो. तर माझ्याकडे असे वेल म्हणजे होम केअर पण आहे की जे तुम्ही 2 दिवसातच जरी लावले तरी तुमचा तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतो. आणि ज्यांना खूप हायपर पिगमेंटेशन आहे, एजिंग आहे, प्री एजिंग आहे, डलनेस आहे, जे की मार्केटमध्ये फिरताना आपल्याला म्हणजे जे असे म्हणतात की ज्या लेडीज असे सांगतात की आम्हाला काही केलं तरी रिझल्ट भेटत नाही, तसं तुम्ही आवश्यक माझ्याकडे जर तुम्ही साधं क्लीनअप जरी केलं ना तरी तुम्हाला फेशियलचा ग्लो येईल, कारण की माझ्याकडे इंटरनॅशनल ब्रँड आहे, माझ्याकडे डर्मॅटिक आहे, त्याच्यामध्ये हायड्रेशन भरभरून आहे. म्हणून स्किन कुठलीही असू द्या आणि कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, तर स्किन आपली भरभरून भरून निघत असते. तर म्हणून मी तुम्हाला हीच रिक्वेस्ट करेल की माझ्या क्लिनिकला एक वेळेस अवश्य भेट द्या.
Hello everyone, myself Nikita Meher. आपले कोणत्याही स्किन केअरसाठी किंवा स्किनच्या प्रॉब्लेमांसाठी नक्की आरोही इंटरनॅशनल पार्लरला व्हिजिट द्या.
सौंदर्य या क्षेत्रात सुषमा परदेशी यांनी 10 वर्ष काम केले. आता द्वारका टाकळी रोड भागात त्यांनी आरोही इंटरनॅशनल स्किन अँड हेअर ब्युटी clinic सुरू करून समस्त स्त्री वर्गास एक सुंदर पर्याय उपलब्ध करून दिलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.